नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, आज कांदा बाजार भाव काय जातोय ते आपल्याला बघायचं आहे. आजचा हायेस्ट कांदा 3200 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 11 वाजून 20 मिनटं. तर आज कांदा बाजार भाव 3200 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर आहे 5 तारीख, आज 5 फेब्रुवारी 2025. तर सर्व शेतकऱ्यांना सांगतो की व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, पण आज आहे 5 तारीख, 5 फेब्रुवारी 2025, आज आहे बुधवार. तर आता मी व्हिडिओ लोडिंग चालू आहे, आपण व्हिडिओ शूट करत आहे. तर आज 3200 रुपयेपर्यंत कांदा हायेस्ट गेलेला आहे. फुरसंगी कांदा आहे, तो कांदा मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि आज कांदा जो आवक होता तो आज कांदा आवक कालच्या तुलनेत 20-25 गाड्या कमी आहे. काल 195 गाड्यांची आवक होती कांदा मार्केटमध्ये. तर आजचा जो कांदा आहे, आज आहे 5 तारीख बुधवार, आज कांदा आवक 165 गाड्यांची आवक होती. तर याचा परिणाम काय आहे ते आपण बघूया. कांदा 3200 रुपयेपर्यंत हायेस्ट गेलेला आहे, 165 गाड्यांची आवक होती. तर काल जो कांदा बाजारभाव गेला होता तो 3200 रुपयेपर्यंतच गेला होता. काल हायेस्ट कांदा होता 3200 रुपयेपर्यंत होता. आज पण हायेस्ट कांदा 3200 रुपयेपर्यंतच गेलेला आहे. कांदा बाजारभाव काय वाढलेला नाही आहे. आणि आपण आता 3200चा कांदा दाखवतोय तुम्हाला. तर हा कांदा बघू शकता तुम्ही, 3200चा फुरसंगी कांदा आहे. हा हायेस्ट कांदा आज कांदा बाजारभावामध्ये गेलेला आहे. कांदा बघा, कांद्याची क्वालिटी बघा आणि कांद्याची साईज बघू शकता तुम्ही. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का बघा. तर शेतकरी मित्रांनो, हा आजचा हायेस्ट कांदा होता, 3200 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे बुधवार, तर हा व्हिडिओ मी दुपारी बनवतोय आणि हा व्हिडिओ तुम्ही संध्याकाळी 8 वाजता बघू शकता. 8च्या नंतर हा अपलोड करतोय मी. हा फुरसंगी कांदा आहे, फुरसंगी कांद्याची क्वालिटी आहे. तर 168 गोण्या आहेत. हे लय लय मोठी, खूप मोठी वक्कल होती. दिसतोय का बघा तुम्हाला, 168, 168. तर कांदा बघू शकता तुम्ही, आता लिलाव झालेला आहे, कांदा भरलेला आहे. तरी पण इथून जरा जरा बघू शकता, कांदा खूप मोठा होता. तर आजचा हा हायेस्ट होता कांदा 3200 रुपयेपर्यंत. तर बघूया पुढचा कांदा कसा गेलेला आहे, पुढं बघूया.
11, 12, 12.5, 13, 13.5, 14, 1400 रुपये 15, 18, 2000, 1, 2000, 22, 22.5, 23, 23.5, 2400 रुपये एमके. बोलो 5, 6, 7, 8, 9, 1000 रुपये युजी.
हा कांदा बघू शकता तुम्ही, गरवा कांदा आहे. 3500 रुपये हायेस्ट कांदा गेलेला आहे. आजचा हा हायेस्ट कांदा आहे 3500 रुपये, गरवा कांदा आहे. आणि मगाशी तुम्ही बघितलात फुरसंगी कांदा होता 3200 रुपये.
2500, 2500, 2500, 2500, 2, 6, 2, 7, 2, 2, 2, 6, 2, 6, 7, 2, 8, 2, 8, 9, 2, ठीक है.
बघू शकता तुम्ही, आत्ता लिलाव झालेला आहे. 900 रुपये क्विंटल गेलेला आहे हा कांदा. ह्याच्यामध्ये फकडी पण आहे, पिवळा पडलेला आहे आणि खराब कांदा आहे. 900 रुपये प्रति क्विंटल लिलाव चालू आहे. तर पैलवान असं म्हणतात या आडत व्यापाऱ्यांना. 900 रुपये प्रति क्विंटल गेलेला हा कांदा. बघूया पुढचा कांदा. हा कांदा बघू शकता तुम्ही, 1200 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. कांदा लहान आहे, चिंगळे आहे. 1200 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव.
2100, 22, 22, 22, 21, 2 21, 2, 21, 2, 21, 2, 32, 32, 32, 32, 2, ठीक है.
2400 रुपये असा कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, 2400 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे, 2400 रुपये. तर हा 1200 रुपयाला 50 किलो पडला. बघूया पुढचा लिलाव. हा कांदा बघू शकता तुम्ही, आता लिलाव झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 3200 रुपये असा हा कांदा गेलेला आहे. कांद्याची क्वालिटी बघा, माझ्या हातामध्ये कांदा आहे. बागवान MSN असं बागवान कमेंट येत असते मला, त्यांच्यामुळं हा इकडं शेडमध्ये येऊन मी व्हिडिओ बनवलेला आहे. 3200 रुपये असा हा कांदा गेलेला आहे. आता लिलाव झालेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, असेच कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा. कांदा बाजारभाव काय आहे हे तुम्हाला माहिती भेटून जाईल. गरवा कांदा, उन्हाळे कांदा आणि चिंगळी कांदा, फुरसंगी कांदा असे सर्व कांदा बाजारभाव तुम्हाला तुमच्या यूट्यूब चॅनलमधनं बघता येईल. तर हा सोलापूर जिल्ह्यातनं तुम्ही व्हिडिओ बघत आहात. आजचा कांदा बाजारभाव तुम्ही बघितलेला आहे. तर आजचा हायेस्ट 3500 रुपयेपर्यंत कांदा बघितलेला आहात. गरवा कांदा होता तो 3500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर 3200 रुपयेपर्यंत त्याच्यानंतरचा कांदा आहे हा आता गेलेला आहे. बागवान यांच्या पैलवान म्हणतात त्यांना, तर तो कांदा आहे. तर सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजारभाव माहिती करून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.